नमस्कार, Manavi's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी पावभाजीची रेसिपी बनवते. बाहेर आपण पावभाजी खातो पण कितीही खाल्लं तरी पोट भरत नाही, पण त्याच किमतीमध्ये आपण घरामध्ये पावभाजी एकदम उत्कृष्ट बनवू शकतो. तर चला मी झटपट रेसिपी दाखवते. थंडीचे दिवस सुरू झाले की सगळ्या भाज्या उपलब्ध असतात बाजारामध्ये, त्यातल्या त्यात वाटाणा आणि बटाटा तर ताजा असतोच. तर मी इथे वाटाणा, फ्लावर, हिरवी मिरची, कांदा, बटाटा, टोमॅटो आणि गाजर घेतलेला आहे. अगोदर आपण या भाज्या सगळ्या कुकरला लावून घेऊया. तर इथे मी वाटाणा अर्धा वापरणार आहे आणि अर्धा वाटाणा मी नंतर वापरायला ठेवलेला आहे. आता बाकीच्या सगळ्या भाज्या आपण कुकरमध्ये टाकून घेऊया. बटाटा वगैरे हे सगळं मी बटाट्याची साल काढून त्याला चांगलं सोलून घेतलेलं आहे. टोमॅटो पण इथं आपण कट करून टाकायचे आहेत सगळे. हे गावरान टोमॅटो आहेत, चवीला खूप छान लागतात. थोडेसे आंबट असतात पण चवीला तरी पण छान लागतात ते. टोमॅटो टाकून झाले की मी इथं अगदी अर्धा कांदा याच्यामध्ये टाकणार आहे, अर्ध्यापेक्षा जास्त नाही, कारण नंतर आपण फोडणीला भरपूर टाकणार आहे कांदा. इथे एक ग्लास पाणी टाकून आपण हे कुकरचं झाकण बंद करून 2 ते 3 शिट्ट्या घेऊया. 2 शिमला मिरची, कांदा आणि हिरवी मिरची आपण कट करून घेणार आहे. आता कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत तर आपण चेक करून घेऊया. छानपैकी भाज्या मॅश झालेल्या आहेत. 2 ते 3च शिट्ट्या घ्यायच्या आहेत, त्याच्यापेक्षा जास्त घ्यायची गरज नाही आहे. आता आपण डायरेक्ट फोडणीकडे जाऊया, कारण माझ्या भाज्या सगळ्या कट करून झालेल्या आहेत. अगोदर याच्यामध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे, नंतर त्याच्यामध्ये बटर घालूया. तेलामध्ये बटर थोडंसं वितळलं की आपण लगेच त्याच्यामध्ये 1 चमचा जिरे घालायचे. कट केलेला जेवढा कांदा असतो तो तेवढा सगळा कांदा याच्यामध्ये टाकायचा. अगदी थोडासा लालसर होईपर्यंत कांद्याला भाजायचं. हा कांदा ओला आहे त्यामुळे थोडासा वेळ लागतो या कांद्याला फ्राय व्हायला. ओला कांदा असेल तर जरा जास्त वेळ लागतो फ्राय व्हायला. सध्या बाजारामध्ये ओले कांदे आहेत, वाळला कांदा मिळणं मुश्किल आहे, त्यामुळे मी हा ओला कांदाच वापरला आहे. त्याच्यामध्ये मी शिमला मिरची आणि हिरवी मिरची पण टाकून घेतली. कांदा अर्धा भाजत आला की मग लगेच ही शिमला मिरची टाकायची, म्हणजे कांदा पूर्ण होईपर्यंत शिमला मिरची पण चांगली त्याच्यामध्ये फ्राय होऊन जाते. मी इथे कांद्याची पात आणि आलं लसणाची पेस्ट घातली आहे. तुमच्याकडे असेल तर कांद्याची पात तुम्ही वापरा, नाहीतर तुम्ही नाही टाकली तरी चालेल. ही सगळं छानसं असं मिक्स करून घेऊया. झटपट पावभाजी होते, जास्त काही मेहनतीची गरज नाही आहे. फक्त भाज्या कुकरला पटकन लावून झाल्या की फोडणी झाली की संपलं. आता बाकीचे मसाले टाकून घेऊया. तर अर्धा चमचा हळद, 1.5 चमचा धनाची पावडर टाकलेली आहे. लाल तिखट गरजेप्रमाणे टाका, तर मी इथं 2 चमचे टाकले आणि 1 चमचा मीठ घातले. हवं तर मीठ नंतर आपण चेक करून वरून पण टाकू शकतो.
मी थोडीशी जास्त भाजी बनवणार आहे, कारण पावभाजी म्हणलं की एक्स्ट्रा कोणाला तरी देणं होतंच, त्यामुळं एक्स्ट्रा भाजी बनवावीच लागते. त्यामुळे मी तिखट जास्त टाकले, तुम्ही तिखट कमी टाकलं तरी चालेल, कारण हे ऑलरेडी हिरवी मिरची पण आहे आपली याच्यामध्ये आणि मी तिखट मिरची वापरलेली आहे. त्या ठिकाणी तुम्ही तिखट मिरची न वापरता गोडवी मिरची असते ती वापरली तरी चालेल. भाज्या सगळ्या आपण आता याच्यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता मस्त भाज्या शिजलेल्या आहेत. पळीने दाबता लगेच मॅश होत आहेत त्या. थोडा वेळ इथं असंच आपण याला मॅश करूया पळीने. आता थोडंसं पळीनं मॅश करून झाले की हे पोटॅटो मॅशर आहे, त्याने सगळ्या भाज्या आपण छान अशा मॅश करून घ्यायच्या आहेत. पटकन होतात, जास्त वेळ लागत नाही. बघू शकता तुम्ही लगेच चेंज झाला सगळा कलर त्याचा आणि पूर्ण बारीक झालेल्या आहेत भाज्या. असंच आपण त्याला थोडा वेळ शिजायला ठेवूया. शिजत शिजतच आपण याला बारीक करत जायचे, म्हणजे छान अशा भाज्या शिजतात आणि मॅश पण होतात. पाण्याची क्वांटिटी तुम्ही तुमच्या गरजेनुसार वाढवा, कमी जास्त. तरी पण मी इथे एक ग्लास परत वापरलेला आहे. हे आपण साईडला ठेवलेले वाटाणे होते ते इथं टाकून घेऊया. ते असेच वरून मोठे मोठे दिसतात तेव्हा छान वाटतात, त्यामुळे मी वरून टाकायला ठेवलेले होते. परत एकदा मी 5 मिनटं भाजीला अशीच ठेवलेलं होतं. तुम्ही बघू शकता मस्त गाढी भाजी झालेली आहे, दाटसर एकदम शिजलेलीसुद्धा आहे. आता इथे आपण पावभाजी मसाला मोठे 2 चमचे टाकून घेऊया. हे सगळं छानसं मिक्स करूया. पावभाजी मसाला तुम्ही हवं तर तेलामध्ये सुद्धा टाकू शकता किंवा वरून टाकला तरी चालतो. परत एकदा 5 मिनटं आपण याला असंच सोडून द्यायचं आहे शिजायला. मात्र अधूनमधून पळी त्याच्यातून हलवत राहायची आहे. बघू शकता तुम्ही मस्त छान अशी भाजी तयार झालेली आहे आणि शिजून पण तयार आहे. वरून छान अशी कोथिंबीर हिरवीगार घालूया. खूप झटपट रेसिपी झालेली आहे, काही वेळ लागत नाही आणि या एवढ्या भाजीमध्ये आपण किती 2 दिवस तरी पावभाजी आरामशीर खाऊ शकतो. एका दिवसात म्हटलं तरी आपण किती लोकांना खाऊ घालेल ही पावभाजी, इतकी पावभाजी होते. आता आपण साईडला पाव गरम करूया, पण पावामध्ये थोडेसे मी फसले. हे मी बेकरीतले छोटेवाले पाव आणलेले आहेत, छोट्या साईजवाले. घेत्यावेळी मी लक्ष दिलं नाही आहे आणि ते कापायला पण अगदी जड जात आहेत, कारण तो कापलाच जात नाही आहे, लगेच तुटतोय. तरी मी सुट्टे सुट्टे करून कट करून घेतलेत आणि भाजतानासुद्धा मला थोडंसं प्रॉब्लेमच झाला, ते भाजता पण येईनात. तेव्हा तव्यावर अगोदर थोडीशी भाजी टाकायची, नंतर त्याच्यामध्ये बटर घालायचे किंवा अगोदर बटर घालून त्याच्यात भाजी टाकली तरी चालेल. थोडीशी कोथिंबीर पण इथेच टाकून घेऊ आपण. थोडीशी भाजी कमी वाटते तर अजून थोडीशी टाकते त्याच्यामध्ये.
त्याच भाजीमध्ये आपण मस्त पाव गरम करायचे आहेत, छान लागतात अगदी. थोडीशी कोथिंबीर टाकायची, बटर अजून थोडंसं टाकलं तरी चालेल. आता याच्यामध्ये पाव चांगले मस्त भाजून घेऊ. तर पाव भाजताना सुद्धा प्रॉब्लेम झाला, तुम्ही बघू शकता. असं कोणाबरोबर होऊ नये तेव्हा मी तुम्हाला आत्ताच सांगेन, जर पाव विकत घ्यायचे असतील तर बेकरीमधले छोट्या साईजचे न घेता मोठ्या साईजचे घ्या, कारण हे भाजताना सुद्धा प्रॉब्लेम होतो, मधूनच तुटले जातात किंवा पटकन ओले होतात आणि ते दिसायला पण बरे नाहीत दिसत. तर अशा प्रकारे मस्त घरामध्ये पावभाजी बनवून तयार आहे. बाहेर जितकी टेस्टी लागते तितकीच घरामध्ये बनवलेली भाजीसुद्धा टेस्टी लागते आणि खूप कमी वेळात बनते. सकाळी डब्यालासुद्धा आपण या कमी वेळेमध्ये अशी भाजी बनवून देऊ शकतो. भाज्या फक्त कुकरला पटकन लावायच्या, मॅश झाल्या की लगेच फोडणी टाकायची, जास्त मसाल्यांची सुद्धा गरज नाही आहे. तर कशी वाटली आजची रेसिपी मला जरूर सांगा आणि जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर जरूर करा.